घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नानासाहेब सुमित्राला बोलतात की तुम्ही ऋषिकेशवर लग्नाची जबरदस्ती करू शकत नाही असे बोलून ते रागाने निघून जातात. तेव्हा जी सुमित्राला बोलते, नानासाहेब तर तुला धमकी देऊन गेले, आता तू काय करणार? तेव्हा सुमित्रा हे तिला उत्तर देते, ऋषिकेशवर जरी मी लग्नाची जबरदस्ती करू नाही शकले तरी मी त्या मुलीला मात्र ऋषिकेशपासून वेगळी करू शकते. तर तिकडे आपण पाहतो ऐश्वर्या ही मकरंदला बोलते, मकरंद माझा प्लॅन जसा आखलेला आहे तसाच वर्क करणार. आज त्या गोडाऊनमध्ये ऋषिकेश हा आपला शेवटचा श्वास घेणार. आणि आपण पाहतो ऋषिकेश हा ज्या गोडाऊनमध्ये गेलेला असतो त्या गोडाऊनमध्ये मकरंद देखील जातो आणि तो त्या ठिकाणी पेट्रोल टाकून आग लावण्याची तयारी करतो. आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी ऋषिकेशला शोधत त्याच गोडाऊनमध्ये जानकीही येते आणि ऋषिकेश आपल्या जवळची काही वस्तू राहिली आहे म्हणून तो गोडाऊनच्या बाहेर जातो. आणि याच वेळेस मकरंद हा त्या गोडाऊनला आग लावतो आणि सर्व कामगार हे गोडाऊनच्या बाहेर धावत येतात आणि ऋषिकेश देखील आश्चर्यचकित होतो आणि त्याच वेळेस त्याला आतमधून जानकीचा ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेश हा जानकीला आगीमधून वाचवू शकेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.